सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्याची तात्काळ उकल करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व तासगाव पोलीस ठाण्यात सूचना देऊन मार्गदर्शन केलं होतं. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व तासगाव पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केले. समांतर तपासादरम्यान घटनास्थळाचे निरीक्षक व इतर गोपनीय माहितीच्या आधारे वैष्णव विठ्ठल पाटील याच्या हालचालीबाबत संशय निर्माण झाल्याने त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस पथका सोलापूर व उस्मानाबाद या जिल्ह्यात रवाना होऊन तपास करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे वरील पोलीस पथकास संशयित वैष्णव विठ्ठल पाटील हा मौजे देवगाव, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने तेथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतलेल्या संशयिताकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास केला असता त्याने मयत यांची त्याचे चार चाकी स्विफ्ट डिझायर गाडी विकून पैसे मिळवायचे व मयत गाडी मालकाने ती परत मागवू नयेत या कारणास्तव गणपती शिंदे याचा खून केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलं असून पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहेत.